100पेक्षा जास्त लोक आजच्या आरतीला आलेले होते. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. आमची आजची जर्नी स्टार्ट होती आहे. सकाळचे 8 वाजलेत आणि आम्ही चाललो आहे हॉफला. सो आता इथून सुरुवात होते. आमची बस आहे अजून 2 मिनटामध्ये आणि मग त्यानंतर ट्रेनने प्रवास होईल आमचा. चला आता. सो आता आमची ट्रेनचा प्रवास सुरू होतो आहे आणि आम्हाला आज टोटल 3 कनेक्शन्स आहे, म्हणजे 2 ट्रान्सफर आहे. आणि आता बघूया पुढे काय होतं आहे. पहिली ट्रेन तर आली आहे वेळेवरती. सो चला आता आपल्या प्रवासाला सुरुवात होती आहे. आपल्या सिटीमधला छोटासा किल्ला बघा. 8:45 झालेत, आपण नाश्ता करूया. चला, आज आपल्या व्हिडिओच्या मदतीने तुम्हाला थोडंसं समजेल की जर्मनीत आत्ता समोरचं दृश्य कसं आहे, किती किती छान झालं आहे वातावरण. मस्त निळं निळं आकाश आणि हिरवी हिरवी सगळी जमीन, झाडं दिसत आहेत. जे ना ट्रेनमध्ये प्रवास करायला या गोष्टीमुळेच कधी कंटाळा येत नाही की ना बाहेरचे ना सिनारिओज खूप छान असतात, त्यामुळे ना म्हणजे ट्रेनचा प्रवास असं जास्त बोरिंग वाटत नाही. आमची ट्रेन फक्त 2 मिनिटावरनं गेली. <laughs> आता किती वेळ, अर्धा एक तास इथे उभं राहावं लागणार आहे आपल्याला. चला आता न्यूरेमबर्गमध्ये आम्ही आणि अजून आमची जर्नी जवळपास त्यांची जर्नी बाकी, आमची पण ट्रेन गेली आहे. सो आता अर्धा तास थांबायला लागेल पुढच्या ट्रेनसाठी. आणि आधीच्या ट्रेनमध्ये आम्हाला जागाही मिळाली नाही. म्हणजे आमच्या आज टोटल 3 ट्रेन होत्या आमच्या घरापासून स्टुटगार्टपर्यंत. स्टुटगार्टपासून आम्ही जी ट्रेन घेतली ती <laughs> तिच्यामध्ये बसायला पण जागा नव्हती आणि काही वेळाने जागा भेटली, पण आता पुढची ट्रेन त्याच्यामुळे मिस झाली आमची. सो आता बघू किती वेळ लागतो इकडे. आणि जवळपास दुपारचे 12 वाजले असतील आणि आम्ही फक्त सकाळच्या थोड्याशा एका ब्रेडवरती होतो. सो मग आम्ही थोडंसं नाश्ता वगैरे घेतला आणि मग त्यानंतर आम्हाला ट्रेन मिळाली एक 15-20 मिनटामध्ये.
हॉफला जाण्यासाठी. आणि थोडीशी म्हणजे ही ट्रेन आमची थोडी थांबत थांबत जाणार होती, त्यामुळे आम्हाला थोडं हॉफला जायला वेळ लागला. आणि जवळपास आम्ही 4:30च्या दरम्यान हॉफला पोहोचलो. आणि आता इथून पुढे ही हॉफ सिटी स्टार्ट झाली आहे. सो यांना यांचे फ्रेंड्स पण भेटलेत जे आमच्याच ट्रेनमध्ये होते. मग आम्ही सोबतच आलो आणि मग त्यानंतर फ्रेश वगैरे होऊन गणेश मंडळाकडे गेलो आम्ही. आणि तिथे ऑलरेडी खूप लोक जमा झालेले होते आणि वाट बघत होते बाकी सर्वांची येण्याची. त्यानंतर मग गणपती बाप्पांच्या आरतीला सुरुवात करण्याआधी सर्वांनी गंध वगैरे लावला. जवळपास सर्वच लोकांनी ट्रेडिशनल वेअर केलेलं होतं आणि मलाही करायचं होतं, पण मला जर लेट झाला त्यामुळे मला जमलं नाही. आणि हे लोक ना सर्व जवळपास एक एक आठवड्याची सुट्टी काढून फक्त गणपती बाप्पांना सेलिब्रेट करण्यासाठी आलेले होते.
फणींद्रमाथा भ्रुकुटी जळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी शंभो कोणतारी. आज ना ही शेवटची आरती आहे, उद्या सकाळी विसर्जन होणार आहे. त्यामुळे जेवढी एनर्जी तुम्हाला किंवा छानपैकी निवांत एन्जॉय करतात तेवढं म्हणा. कुणी शांत बसून लाजून बिजून बसू नका, कारण खूप कमी एनर्जी मध्ये गात आहे.
श्री गणेशाय नमः.
ब्रह्मशिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुष्य.
आणि गणपती बाप्पांची आरती झाल्यानंतर मस्त सर्वांनी महाप्रसाद केला. आणि ह्या लोकांनी खूप मेहनत घेतली आहे, म्हणजे डेकोरेशनपासनं प्रसाद वगैरे विसर्जनापर्यंत.
काय पाहिजे सांगा.
आपण आलोय हॉफमध्ये आणि आपली गणपती बाप्पाची आरती वगैरे झाली आहे. जरा आपल्याला यायला लेट झाला आम्हाला, पण बाकीचे सर्व थांबले होते आमच्यासाठी आरतीसाठी. आरतीनंतर महाप्रसाद पण होता आणि उद्या गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे इथे. आणि जवळपास 100पेक्षा जास्त लोक आजच्या आरतीला आलेले होते. आम्ही गणपती उत्सवाला ज्या मंडळात आले ना तिथे जवळच आमच्या यांचं जुनं घर आहे. इथे ती वरची खिडकी, या दोन खिडक्या त्यांच्या रूमच्या आहे. इथं त्यांनी त्यांचे 2 वर्ष घालवलेत आणि त्यांच्या खूप जास्त आठवणी या सिटीसोबत आहे. आणि त्याच्यासोबतच आज त्यांचे सगळे जुने मित्र पण भेटलेच होते, पण जास्त खुश आहे आज. आणि त्यानंतर आम्ही थोडं बाहेरून फिरून पण आलेलो आणि थोडी गर्दी पण कमी झाली. आणि मग त्यानंतर आम्हीही दोघांनी बाप्पाचं दर्शन घेतलं आणि मग संध्याकाळी भजनही होणार होतं. सो मग सर्व तयारी झाल्यानंतर संध्याकाळी मस्त गणपती बाप्पांसाठीचं भजन वगैरे झालेलं.
हाय.
विघ्न विनाशक गुणीजन पालक, विघ्न विनाशक गुणीजन पालक, दुरित तिमिर हारका, दुरित तिमिर हारका, सुखकारक तू दुःख विदारक, सुखकारक तू दुःख विदारक, तूच तुझ्या सारखा.
आणि आजचा व्लॉग इथंच संपवूया. उद्या भेटूया गणपती बाप्पाच्या विसर्जनाला. तोपर्यंत बाय बाय.